नमस्कार मित्रांनो, GSIT सोल्युशनमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा, महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजेच TETची परीक्षा तुम्ही देत असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचे संभाव्य प्रश्न की जे तुम्हाला 30 मार्काला balmanasshastra या विषयावरती विचारले जाणार आहेत, अशा या प्रश्नांची आपली ही लेक्चर सिरीज सुरू आहे. त्याच्यामधील पहिला प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे. हा प्रश्न पाहण्यापूर्वी मित्रांनो माझी एक तुम्हाला मनापासून विनंती राहील, तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येऊन जातील. तर प्रश्न पहा काय आहे, सर्व शिक्षा अभियानात इन्क्लुझिव्ह एज्युकेशन म्हणजे काय? इथं प्रश्न व्यवस्थित पाहायचा आहे की प्रश्न काय विचारलेला आहे, इन्क्लुझिव्ह एज्युकेशन म्हणजे काय असं आपल्याला इथं विचारलेलं आहे आणि ऑप्शन दिलेले आहेत सर्व विद्यार्थ्यांना एकसारखे शिक्षण, विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षण, केवळ ग्रामीण भागातील शिक्षण आणि उच्च माध्यमिक शिक्षण, असे आपल्याला चार ऑप्शन दिलेले आहेत. मित्रांनो तुमचं जे ऑप्शन असणार आहेत करेक्ट ते प्लीज कमेंट करा, या प्रश्नाचं उत्तर कमेंट करा आणि याचं करेक्ट उत्तर आहे विशेष गरजा असलेल्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षण हे काय आहे तर इन्क्लुझिव्ह ऑफ एज्युकेशन आहे. चला पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, सर्व शिक्षा अभियानाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी जबाबदार संस्था कोणती? इथं आपल्याला जबाबदार संस्था विचारलेला आहे. जे सर्व शिक्षा अभियान जे आहे ते पूर्णपणे सर्वत्र राबवलं जावं यासाठी कोणाला जबाबदार धरलेला आहे किंवा कोणती संस्था जबाबदार आहे असे इथं आपल्याला विचारलेले आहेत. ऑप्शन बघा NCERT, SCERT आणि त्याच्यानंतर MHRD, UNICEF. तर याचं करेक्ट आन्सर आहे बघा MHRD. चला पुढचा प्रश्न लगेचच तुमच्या समोर आहे, सर्व शिक्षा अभियानांतर्गत बालक, बालिका आणि शिक्षण, बघा तीन घटक विचारलेले आहेत आपल्याला इथं, तर कोणते आहेत? बालक, बालिका आणि शिक्षण यांचे तीन प्रमुख घटक कोणत्या नावाने ओळखले जातात? हे जे तीन घटक आहे यांना काय नावानं ओळखलं जातं आपल्याला विचारलेलं आहे. 3H concept, 3E concept, 3D concept आणि 3P concept. चला प्लीज मित्रांनो उत्तर कमेंट करा आणि याचं करेक्ट आन्सर आहे 3E concept की ज्याच्यामध्ये एज्युकेशन, इक्विटी, इम्प्रूव्हमेंट असे हे तीन घटक समाविष्ट आहेत. चला पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, SSA अंतर्गत BRC या संक्षेपाचा अर्थ काय? बघा SSA अंतर्गत BRC या संक्षेपाचा अर्थ विचारलेला आहे.
Block resource centre, basic rural camp, board resource cell आणि बेसिक रीडिंग क्लास. तर याचं करेक्ट आन्सर आहे ब्लॉक रिसोर्स सेंटर हे याचं काय आहे? करेक्ट आन्सर आहे BRC याचं. चला, पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, SSAच्या अंतर्गत शिक्षकांसाठी कोणती योजना लागू आहे? बघा, शिक्षकांसाठी कोणती योजना लागू आहे आपल्याला इथं विचारलेलं आहे. निशिता प्रशिक्षण, PM किसान योजना, स्किल इंडिया आणि डिजिटल इंडिया. चला पटपट उत्तर कमेंट आणि याचं करेक्ट उत्तर आहे निशिता प्रशिक्षण. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, शिक्षकांचा सर्वात महत्त्वाचा गुण कोणता असावा? शिक्षकांसाठीचा हा प्रश्न आहे आणि अतिशय सोपा प्रश्न आहे मित्रांनो की शिक्षकाचा सर्वात मोठा गुण कोणता असावा आपल्याला इथं विचारलेला आहे. काटेकोरपणा, प्रेमळ वागणूक, स्पर्धात्मक वृत्ती आणि अधिकारशाही. शिक्षकांसाठीचा महत्त्वाचा गुण आणि याचं करेक्ट आन्सर आहे प्रेमळ वागणूक हे याचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, विद्यार्थ्यांच्या क्षमतेनुसार शिक्षण देणे हे शिक्षकांचे कोणते कार्य आहे? आता इथं काय शिक्षकांचं कार्य विचारलेलं आहे. जे विद्यार्थी आहेत त्यांना त्यांच्या त्यांच्या क्षमतेनुसार आपण त्यांना शिक्षण दिलं पाहिजे, हे शिक्षकाचे कोणते कार्य आहे? इथं ऑप्शन बघा, प्रशासकीय, सामाजिक, शिक्षणात्मक आणि मानसिक. चला पटपट उत्तर कमेंट करा आणि याचं करेक्ट उत्तर आहे शिक्षणात्मक. काय देणे? प्रशिक्षण देणे किंवा शिकवणे हे कोणाचं कार्य आहे? शिक्षकांचं कार्य आहे, त्या विद्यार्थ्यांची जी क्षमता असेल त्याप्रमाणे. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, शिक्षक विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी काय करतो? बघा, शिक्षक जे आहेत ते विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी काय करतो किंवा काय केलं पाहिजे असं विचारलेलं आहे. आणि याच्यामध्ये बघा ऑप्शन काय दिलेले आहेत, त्यांच्या चुका दाखवून देणे, त्यांना प्रोत्साहन देणे, शिक्षा करतो, दुर्लक्ष करतो. चला, आणि याचं करेक्ट आन्सर आहे बघा प्रोत्साहन देतो किंवा देतात हे कोणाचं काम असतं? शिक्षकांचं काम असतं हे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास वाढवण्यासाठी. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, शिक्षकाने विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक वर्तन निर्माण करण्यासाठी काय करावे? बघा, शिक्षकांनी विद्यार्थ्यांमध्ये सकारात्मक वर्तन निर्माण करण्यासाठी काय करावे विचारलेलं आहे. शिक्षा करावी, उदाहरणाद्वारे शिकवावे, फक्त टीका करावी आणि स्पर्धा निर्माण करावी. चला, याचं करेक्ट आन्सर आहे उदाहरणाद्वारे शिकवावे. पुढचा प्रश्न मित्रांनो तुमच्या समोर आहे, चांगल्या शिक्षकाचे लक्षण कोणते? बघा, चांगल्या शिक्षकाचे लक्षण कोणते? विद्यार्थ्यांवर वर्चस्व ठेवणे, विद्यार्थ्यांना समजून घेणे, फक्त अभ्यासावर भर देणे आणि विद्यार्थ्यांना दूर ठेवणे. आणि याचं करेक्ट आन्सर आहे विद्यार्थ्यांना समजून घेणे हे कोणाचं काम आहे? चांगल्या शिक्षकाचं काम आहे किंवा त्यांचं लक्षण आहे. तर मित्रांनो बघा, अशाच नवनवीन प्रश्नांसाठी तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे असेच माहितीपूर्ण नवनवीन प्रश्न सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येतील. तर भेटूया अशाच नव्या माहितीबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.